अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची सेवा बघणार आहोत आणि ही सेवा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रगट दिन येणार आहे तोपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. पुढे पण कंटिन्यू करू शकता, पण प्रगट दिनापर्यंत म्हणजे दहा एप्रिलपर्यंत ही सेवा कंटिन्यू तुम्हाला करायची आहे. आजपासून सुरू करू शकता, उद्यापासून करू शकता, जेव्हा करायची आहे तेव्हा करायची, पण प्रकट दिनापर्यंत करा करा तुम्ही ही सेवा अतिशय प्रभावी आहे. बघा, आपल्याला जर एखाद्या सेवेचा अनुभव आला ना, आपण वारंवार ती सेवा करत असतो आणि रोजच्या डेली आपण सेवा ज्या करतो त्याच्यामध्ये जर आपल्याला ही सेवा करता आली तर अजून चांगलं. तर ही सेवा तुम्हाला डेली ज्या तुम्ही सेवा करता त्याच्यामध्ये पण तुम्ही ॲड करून रोज ही सेवा करा. बघा, दोन तीन मिनटाची सेवा आहे, अतिशय प्रभावी आहे. काय कशी क काय सेवा आहे, कशी करायची त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजची जी सेवा आहे ना, आपण बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगते, ही सेवा तुम्ही करता तर तुम्हाला गुरूंचा आशीर्वाद मिळतो, दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या काही अडीअडचणी आहेत. बघा, सगळं काही पैशामुळे नाही होत. आप पैसा जर आपल्याकडे असेल तर आपल्याला म्हणजे तो जास्त पण नसू नये आणि खूप कमी पण नसू नये, गरजेपुरता असला बस झाला. पण आपल्याकडे जर आपले तुमच्याकडे पैसा आहे पण तुम्हाला मन शांती नाही आहे, तुम्हाला शांत नाही, रात्री शांत झोप लागत नसेल तर तुमच्या तो पैसा काहीच कामाचा नाही आहे. तुम्हाला शत्रुपीडा असेल, तुम्हाला काही बाहेरची बाधा असेल, तुमच्या घरामध्ये सतत किरकिर होत असेल, किती पैसा असेल आणि हे प्रॉब्लेम जर तुमच्यासोबत असेल तर तो पैसा काहीच कामाचा नाही, कारण तुम्हाला शांतताच नाही आहे तर काय काहीच कामाचे नाही तुमचा तो पैसा. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या घरातली किटकिट, आपल्या घरातली किरकिर, आपल्या घरातले जे काही नजरदोष, वास्तुदोष, मनुष्यदोष, बाहेरची करणी बाधा काही आहे ना, ती आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुमचे शत्रू तुमचे जास्त वाढतात, त्याच्यामुळं आपल्याला हे आधी कमी करायचं, नंतर आपल्याला मग पैशाकडे बघायचं आहे. तर तुमच्या घरामधले माणसं, आपले कुटुंब सुखी राहावं, आपल्या कुटुंबाला कोणतीही अडीअडचण नसू नये, आपल्याला प्रत्येकाला असं वाटत असतं. त्यांचं सगळं आजार किंवा त्यांचे जे स्वास्थ्य आहे ते चांगलं राहावं. तर तुम्हाला ह्या सेवेनं काय होणार आहे की तुमच्या घरातली सगळी किटकिट बाहेर जाणार आहे, तुमच्या घरातली नजरदोष, वास्तुदोष, मनुष्यदोष हे काही जे पीडा आहेत ना, सगळ्या बाहेर जाणार आहेत. महाराजांच्या कृपेनं, दत्त महाराजांच्या कृपेनं तुमच्या घरातले जे काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत ते सगळे बाहेर जाणार आहे. पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते ह्या सेवेनं. तर त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा तुम्हाला कंटिन्यू बघा, दोन तीन मिनटाची ही सेवा आहे पण आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं ह्या सेवेनं. तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. गुरुचरित्र पारायण ज्यांनी केले त्यांच्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, त्यांचे न होणारे कामं पण झालेले आहेत, महाराजांचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. तर तुम्हाला पारायण होईपर्यंत सात दिवसामध्ये तुमची जर इच्छा पूर्ण होत असेल तर हा अध्याय तुम्ही जर रोज वाचला तर बघा तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तर काय करायचं आपल्याला, हे जे आपण सेवा करतो तर ही गुरुचरित्र पारायणामधलाच एक अध्याय आहे आणि तो अध्याय आहे चौदावा अध्याय. आपल्याला माहिती की शत्रुपीडा किंवा काही न नजरदोष, वास्तुदोष असतील तर यांनी आपल्या घरातले सगळे दूर होत जात असतात. मा माणसामध्ये काही नाही वाईट गुण जर असतील तर ते सुद्धा ह्या अध्यायानं दूर होतात. प्रत्येक घरातल्या प्रत्येक जितके तुमचे मेंबर आहेत तितक्या मेंबरनी जर घरातले वाचले तर अजून चांगलं आहे. पण घरातल्या कुलस्त्रीने किंवा पुरु पुरुषांनी जर वाचले ना तर मग सगळ्या कुटुंबाला त्याचा फायदा होत असतो. घरातले प्रत्येक व्यक्ती वाचतील असं नसतं, फक्त घरातले जे मेन माणसं आहेत, एका महिला महिलांनी जरी वाचला आणि तिनं रोज जर हा अध्याय वाचला तर सगळ्या त्याचं सगळ्यांना फळ मिळतं कुटुंबामध्ये. त्याच्यामुळं वाच वाचला सगळ्यांनी तर अजून चांगलं, पण नाहीच आता वाचला तर मग घरातले एक एकट्या महिलांनी किंवा पुरुषांनी वाचलं तर चालतो. तर आपल्याला तुम्हाला आता ग्रंथ आपल्याला पूर्ण ग्रंथ घेऊन वाचता येणार नाही पूर्ण एका अध्यायासाठी, कारण तो ग्रंथ खूप पवित्र ग्रंथ आहे आणि विटाळ चांडाळ किंवा आपल्याला काही त्याला लागू नयेत, त्याच्यामुळे तो ग्रंथ तुम्ही रोज वाचण्यासाठी काढायचा नाही आहे. तुम्हाला धार्मिक दुकानात जा किंवा केंद्रामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला फक्त चौदावा अध्यायाचा ग्रंथ छोटासा तुम्हाला मिळून जातो, पोथी. तर ती आणायची आणि रोज ती देवघरापाशी तुम्ही ठेवून द्यायची, जेणेकरून ती आपण घेऊन लगेच वाचून टाकतो. ग्रंथ घेऊन बसायचं नाही आहे रोजच्या रोज. ग्रंथ व्यवस्थित ज्याला रोज हात लागला नाही पाहिजे असा वरती ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर हा अध्याय कसा वाचायचा बघा, याला काहीच नियम अटी नाहीत, काहीच नाही आहे, खाण्यापिण्याच्या नाही आहे. जसा गुरुचे गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचतो, त्याचं पारायण करतो, त्याला खाण्यापिण्याच्या अटी किंवा इतर दुसऱ्या अटी, त्याला याला काहीच अटी नाही, कारण आपण नित्यसेवा याची करतो, त्याच्यामुळे याला काहीच अटी नाही आहेत. तुम्ही दिवसातून कधीही वाचू शकता, सकाळ स दुपार संध्याकाळ कधीही वाचू शकता. फक्त वाचते वेळेस ज्या वेळेस तुम्ही नवीन सुरुवात करता, आता तुम्ही पहिल्याच वेळेस वाचता, याच्या अगोदर तुम्ही कधी वाचलेलाच नाही आहे हा अध्याय, म्हणजे पारायण करतो तेव्हा वाचलेला आहे, पण असे आपल्या डेली रुटीनमध्ये तुम्ही कधी वाचलेलं नाही आहे. तर ज्यावेळेस तुम्ही वाचता तेव्हा फक्त संकल्प करायचा, महाराजांना विनंती करायची आणि तुम्हाला काही पीडा असेल तर ती तुम्ही तिथं व्यक्त करायची आणि नंतर मग सेवेला सुरुवात करायची. बघा, म्हणजे आता सध्या तुम्ही संकल्प फक्त प्रगट दिनापर्यंत करा, त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू केली नाही, संकल्प केला कंटिन्यू सेवा केली तरीही चालतं. तर फक्त प्रगट दिनापर्यंत संकल्प करायचा. बघा तुम्हाला प्रगट दिनापर्यंतच तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतील. तुम्हाला म्हणजे विचार पण तुम्ही केला नसेल इतकं चांगलं तुमचं होईल. तर बघा, चांगलं झाल्यावर आपण सेवा कंटिन्यू तुम्ही केली तर अजून तुमचं चांगलं होईल. महाराजांचं, आपल्या गुरूंचं आशीर्वाद तुम्हाला मिळेल, गुरुबळ तुमचं स्ट्रॉंग होईल. तर काय करायचं, कंटिन्यू करायचं. दोन तीनच मिनटं लागतात, जास्त लागत नाही. त्याच्यामुळं तुम्ही खाऊन वाचू शकता, खाण्याच्या अगोदर वाचू शकता. कुठे बाहेर जर असताल गावी गेला तर तिथे पण बसून तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता. तुम्हाला यूट्यूबवर पण हा एक अध्याय मिळून जातो. तर स्किप नाही करायचा, कंटिन्यू तुम्ही चालू ठेवायचा. तुम्ही बाहेर गावाला आहे, ड्रायव्हिंग करताय, घरी आहेत, काही कामात आहे, तुम्ही कधीही हा ग्रंथ वाचू शकता, कुठेही वाचू शकता. त्याला काहीच अडीअडचणी नाही आहेत काय किंवा काहीच त्याला नियमाटी नाही आहेत, तुम्ही कधी वाचू शकता. तर नक्की तुम्ही आजपासून, आज गुरुवार आहे, आजच्या शुभवार आहे, तर आजपासून सुरुवात केली तर अजून चांगलं. तर आज तुम्ही नक्की सुरू करा. तर प्रगट दिनापर्यंत तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.